बदलापुरात एका बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या ठिकाणी काम करणाऱ्या नेपाळी वॉचमनच्या अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्यात आला होता. ही मुलगी गरोदर राहिल्यानंतर या गोष्टीच्या अत्याचाराचा उलगडा झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी अत्याचार करणाऱ्या नराधमाला अटक केली असली तरी संबंधित बिल्डर आणि बांधकाम ठेकेदार यांच्या विरोधात सुद्धा पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर अमित गोईलकर यांनी केली आहे. बदलापूरमधील शाळेत चिमुकल्या मुलीवर झालेल्या अत्याचार प्रकरणात शाळेने योग्य वेळी पोलिसांना याची माहिती न दिल्यामुळे शाळेचे संचालक आणि मुख्याध्यापिका यांच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसाच गुन्हा या प्रकरणात सुद्धा दाखल करण्यात यावा अशी मागणी गोईलकर यांनी केली आहे. या मुलीवर अत्याचार झाला ही बाब संबंधित बिल्डर आणि बांधकाम ठेकेदार यांना नक्कीच माहिती असेल, पण तरीही त्यांनी पोलिसांना याची माहिती का दिली नाही असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला आहे. उलट नेपाळी वॉचमनचं कुटुंब दहशतीखाली असून हे संपूर्ण कुटुंब नेपाळला परत गेलं आहे. त्यामुळे या प्रकरणात बिल्डर आणि संबंधित ठेकेदारावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी मागणी डॉक्टर अमित गोईलकर यांनी केली आहे.
जे जून महिन्यामध्ये अकरा वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झाला, जे नेपाळी कुटुंब होतं त्या कुटुंबातले जी मुलगी आहे तिच्यावरती अत्याचार झाला आणि जुलैमध्ये तिच्यावरती गुन्हा, त्या आरोपीवरती गुन्हा नोंद झालेला आहे. पण असं असलं तरी ती मुलगी जी आहे ती पाच महिन्याची गर्भवती असल्याची माहिती पुढे येते. जरी मुलगी पाच वर्षाची गर्भवती आहे, पाच महिन्याची गर्भवती आहे, याचा अर्थ त्या मुलीला साधारणतः डिसेंबरच्या आधीपासूनच तिच्यावरती अत्याचार सुरू असल्याची स-, म्हणजे शक्यता नाकारता येत नाही. आणि ज्या कन्स्ट्रक्शन साईटमध्ये ते कुटुंब राहत होतं, ज्या नवीन बांधकामाच्या ठिकाणी, खरं तर त्या कन्स्ट्रक्शन साईटचे मालक, बिल्डर आणि ठेकेदार ह्यांची जबाबदारी होती की त्या कुटुंबामध्ये काय जर चुकीचं घडत असेल तर त्याच्यावरती नियंत्रण ठेवण्याची. पण असं कुठल्याही पद्धतीनं त्यांनी त्या गोष्टीवरती लक्ष ठेवलं नसावं. आणि ज्यावेळेला गुन्हा नोंद झाला त्यावेळेला मात्र त्या संबंधित मालक, बिल्डर आणि ठेकेदार यांच्यावर गुन्हा नोंद झाला नाही. तत्कालीन पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर सुद्धा गुन्हा नोंद करायला हवा होता. कारण शाळा प्रशासनाच्या बाबतीत जसं हायकोर्टाने सांगितलं की शाळा प्रशासनावर गुन्हे नोंद करा, त्यानंतर हायकोर्टाने केले. त्याच्या आधी मी तसं पत्रही दिलं होतं, पण त्याकडे सुद्धा दुर्लक्ष केलं गेलं. पण कोर्टाने सांगितल्यानंतर मात्र गुन्हे नोंद झाले आणि आता ते आरोपी फरार आहेत. तसंच ह्या प्रकरणामध्ये जे कोणी कन्स्ट्रक्शन साईटचे मालक आहेत, बिल्डर आहेत आणि जे कोणी ठेकेदार आहेत यांच्यावरती सुद्धा गुन्हा नोंद झाला पाहिजे. त्यांना तिथे अ-, अटक करून त्यांच्याकडून सुद्धा हा गुन्हा लपवल्याबद्दलची माहिती घेतली पाहिजेत आणि याच्यात कोण कोण सामील आहेत त्यांच्यावरती सर्वांवरती गुन्हे नोंद झाले पाहिजेत, पोक्सो अंतर्गत गुन्हे नोंद झाले पाहिजेत. त्यासाठी माननीय पोलीस उ-, अ, मुख्य निरीक्षकांना आम्ही काल पत्र दिलेलं आहे आणि त्याचा आम्ही पाठपुरावा सुद्धा करतो आहोत आणि याच्यामध्ये गुन्हे नोंद होईपर्यंत आमचा पाठपुरावा सुरू राहील.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.